नमस्कार मंडळी, आज मी ही भाजी बनवते. मला एक अशी कमेंट येत होती, तुझी मेथीच्या भाजीचा कंटाळा आला आहे, आता काय करायचं. आता माझ्या घराच्या शेजारी येतात ना शेतकरी, त्यांनी आज ना ही मेथीची भाजी आणलेली. आणि त्याची बघा, जर का आपण दादरला ही जुडी घेतली ना तर एवढी मिळते बघा, म्हणजे इतकी असते जुडी. हा, या दोन मिळून असते. हा, आणि आमच्या इथे मिळते ती इतकी बघा बारीक मिळते, अगदी छोटीशी, आपल्या बोटा इतकीच, अगदी काय बोलायचं, इतकी कमी देतात जुडी, एकदम छोटीशी जुडी आहे, काय परवडणार आपल्याला. आता ही भाजी ना 30 रुपयाची आहे, इतकी थोडीशी, म्हणजे छोटंसं बाऊल आहे त्याच्यामध्ये. तर आता मी ही करते, ही मी बऱ्याच वेळा तुमच्याबरोबर शेअर केली आहे खरं तर ही सुद्धा भाजी. आणि आता मला द्यायला कुणीच नाही आहे भाजी आणून द्यायला, त्याच्यामुळे मी जी आहे भेटली तीच करते. पण तरीसुद्धा तुम्हाला दाखवते मी आत्ता. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य पण घेतलं आहे. हे बघा, ही मी भाजी बनवते. तर आता हे बघा, ही चिरताना अशी चिरायची, नंतर हे काढून टाकायचं, जवळून दाखवते. आणि ना पूर्ण घ्यायची ही भाजी, हे बघा ह्याच्या सहित घ्यायचं. सगळ्यांनाच ह्या सगळ्या भाज्या माहिती असतात असं नाही ना, तर बऱ्याच जणी बोलतात की ना मला माहीतच नाही आणि आमच्या इकडे ही मिळतच नाही भाजी. मग मी परत एकदा दाखवते. तर ही अशी ही छोटीशी त्याला बांधलेली असते जुडी, आणि ही असं ना एका झाडीचे झाडू म्हणजे सॉरी एका भाजीचे आपण 3 तुकडे करू शकतो असं. बघा किती बारीक दिलेली आहे. मी नेहमी आणलं ना तर दादरवरून कोण आम्ही गेलो ना तर दादरवरून घेऊन येतो, कधी कधी कल्याणला पण भेटते, पण हे आमच्या शेजारचे शेतकरी आहेत ते खूपच महाग देतात. तर असं आहे. आता तुम्हाला दाखवते मी. तर आता तुम्हाला दिसत असेल की माझी तब्येत ना खूप जास्त अशी खराब आहे. खराब म्हणजे सर्दी झाली आहे भरपूर, त्याच्यामुळे माझे डोळे सुजलेले आहेत. जसं की मी आत्ता झोपेतून उठली आहे, खूप वेळ झाला आणि आत्ता मला जेवण केलंच पाहिजे, कारण की आता मुलं येतील कॉलेजला, मुलं कॉलेजला जातात, क्लासला जातात आणि मग घरी येतात. आणि सकाळी जाताना आज चहा नाश्ता करून गेले, मग आता मुलं आली ना की आधी पहिलं किचनमध्ये घुसतात की काय बनवले काय बनवले, म्हणून आधी जेवण करून ठेवते मी कधी पण. आपल्याला पण आठवतं ना की आपण लहान असताना शाळेतून आलो की असं वाटतं की घरी गेल्या गेल्या काहीतरी खायला मिळालं पाहिजे, है ना. तसंच मुलांचं आहे आत्ता.
तर ही भाजी आहे आमच्याकडे इतकी महाग. आणि बरेच जण ना मला बोलतात की तू किती भाजी बनवतेस, इतकी भाजी तर आम्हाला लागते, तेवढी लागते तर लागते. कारण की आहे ना, माहिती नाही का, असं मी माझी स्तुती नाही करत आहे, असं माझी मुलंच मला म्हणतात, मग तू इतकं छान जेवण का बनवतेस? मग ते माझ्याकडे ना, मी कितीही भाजी बनवते, मी तुम्हाला दाखवते ना, एवढ्या मोठ्या कढईत मी भाजी बनवते, पण तीसुद्धा आम्हाला पुरत नाही भाजी. भाजीचा खप भरपूर आहे आमच्याकडे आणि भाज्या ह्या भरपूरच खाल्ल्या पाहिजेत. तर बनवते. आणि काल मी जी माझी साडी दाखवली, आणि सॉरी हा, मी लाईव्हला येऊ शकली नाही, परत एकदा तुम्हाला मी सॉरी बोलते, कारण की टेक्निकल काय प्रॉब्लेम झाला मला माहीत नव्हतं. मी आपली छानपैकी तयारी वगैरे केली, पूर्वाने तयारी केली लाईव्हची आणि सगळं लावलं साड्यांचं वगैरे. <clears throat> आणि गेलो तर बघितलं तर प्रथमेश म्हणतो की अरे आई अगं, एक आपल्याला 24 तास आधी सांगावं लागतं. तर म्हटलं आता काय करायचं, मग म्हटलं आता केलीच आहे सगळी तयारी तर आपण व्हिडिओ काढून टाकावा. तर असा प्रॉब्लेम झाला की त्याच्यामध्ये ना बऱ्याच म्हणजे कलर जे आहेत ना, जे मी सांगते ना तसे कलर दिसत नाही आहेत कलर कॅमेऱ्यामध्ये. तर मी आज परत एकदा, आज जर का जमलं ना लाईव्हला यायला तर मग मी येणारच आहे आणि मग मी ते दाखवेन. आणि पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा काय असेल ते, तर तुम्ही मला सांगता ना, काहीतरी सल्ले देता, तर त्याच्यातून मला माहिती पडतं की बाबा हां दिसतंय व्यवस्थित. कारण की आज ना मी आत्ता व्हिडिओ टाकली आहे आणि त्यानंतर कमेंट वाचली तर एका ताईने कमेंट केली की ताई ना जवळून व्हिडिओ बनव, तर त्याबद्दल thank you की तुम्ही मला असं सांगितलं, त्याच्यामुळे मला लक्षात येतं ते. आणि माझा नवीन नवीनच आता हा बिझनेस आहे आणि <clears throat> नवीन मी आधीसुद्धा साडी सेल करायचे, मग ते पुढे जाऊन कधी अशी गरज वाटली तर नक्की सांगेन. तर आहे मला त्याची सवय आधीपासूनच. आणि असे आम्ही बरेचसे उद्योग करतो, घरात बसून असं राहत नाही, असं वेगवेगळं काही ना काहीतरी काही ना काहीतरी करत असतो. पण आता यूट्यूबवर पहिल्यांदाच सेल करणार आहे मी. तर मी माझं जे आहे ना ते कुठे ना कुठेतरी माझे हे उद्योग चालूच असतात. आणि खूप सुंदर असं त्याच्यावरती मी मंगळसूत्र आणि बुगडीसुद्धा खूप छान छान अशा डिझाईनच्या आहेत ना, तर त्याच्यावर मी फ्री ठेवलेले आहेत. जर का कोणी ती व्हिडिओ बघितली नसेल ना तर नक्की बघा. एकदम छान छान असे मंगळसूत्र मी त्याच्यावर फ्री ठेवलेले आहेत. आणि आता मी स्वयंपाक झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. आणि आजपासून तर ना मी नक्कीच ना, मी ना काय झालं माहिती आहे का, एक प्रॉब्लेम तुम्हाला सांगते. मी ना डेली बोलते की मी ब्लॉग टाकेल टाकेल, पण आहे ना खरंच काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतोच. मग आता गावाला जायचं आहे, इथे जायचं आहे, नंतर मी आले गावावरून आले, त्याच्यातून मी तब्येत माझी बरी नव्हती ते नसताना मी गावाला गेले, तिथून आल्यानंतरसुद्धा मी आजारीच होते. मग तोपर्यंत मी लगेच साड्यांची खरेदी केली. आणि बरेच जण मला बोलतात की तुझं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे का, तर हो माझं पेमेंट आलेलं आहे.
तर आलेला आहे. मग मी लगेचच्या लगेचच कुठे ना कुठेतरी आपल्याला गुंतवायला पाहिजे, तर तसं मी करते. तर आता माझी ही भाजी बोलता बोलता तुमच्याशी गप्पा मारता मारता ही माझी भाजी चिरून झाली आहे. आणि ही जी भाजी आहे ही आता माझी पूर्ण चिरून झाली आहे ना, तर याला मला ना 3 पाण्याने तरी 3 ते 4 पाण्याने धुवावं लागणार, नाही तर ना याच्यामध्ये वाळू असते, ती कचकच लागते ना, म्हणून. हे बघा, ही भाजी ना अशी वर तरंगते. तर तिला ना असं असं केलं ना, असं हलवायचं म्हणजे ना त्यातली सगळी वाळू खाली जाते. आता तुम्हाला वाटेल की भाजी किती स्वच्छ होती, पण तरीसुद्धा त्याला ना खाली वाळू साठलेली असते. तर तुम्हाला दाखवते मी सगळी काढल्यानंतर. हे बघा, हे असं करून दुसऱ्या भांड्यात ठेवायचं. हे बघा, आणि काहीच अवघड नाही आहे खरं तर. पूर्ण भाजी आहे ना सगळी अशी वर आलेली असते, ती आपण एखाद्या चाळणीत ओतून काढायची, म्हणजे आपली भाजी आहे ती वाया जात नाही. याच्यामध्ये दिसते का तुम्हाला वाळू? ही वाळू आहे आणि त्याच्यामध्ये मेथीची दाण्याची जी साल आहे ना तीसुद्धा आहे आणि खाली वाळूसुद्धा आहे. तर हे बघा, मी तुम्हाला असं दाखवू शकत नाही अगदी बारीक. हे बघा, वरती भांड्यामध्ये दिसते वरती, तर ही वाळू आहे, म्हणून आपल्याला 3 पाण्याने धुवायची. सगळ्यांची ना म्हणजे सगळेजण भाजी वगैरे बनवतात, या सगळ्या भाज्या सगळेजण करतात, पण प्रत्येकाची ना भाजी करण्याची पद्धत अशी वेगळी असते. आता मी जेव्हा ही भाजी एकदा नाही एकदाच दाखवली असेल, याच्यामध्ये ना जेव्हा आम्ही नॉनव्हेज खातो, म्हणजे मी जेव्हा नॉनव्हेज खायची ना तर त्याच्यामध्ये मी आपली जाड सुकट किंवा बारीक सुकट आहे ना ती पण टाकायची मी भाजून. पण आता मी खात नाही नॉनव्हेज वगैरे, तर मग नाही टाकणार, नाहीतर मग मुलं खातात. आणि काय होतं माहिती आहे का, बरेच जणांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही आहे ना, मी नॉनव्हेज बनवलं तर काही लोकं आहेत ना ते असे कमेंट करतात, तर तू तर नॉनव्हेज खात नव्हतीस ना. अरे मी सांगते ना की मीच सोडलं आहे फक्त, माझ्या मुलांनी नाही. मी मुलांसाठी कशाला, मुलांना कशाला त्रास देऊ उगाचच, त्यांचं आपलं चाललं आहे छान. म्हणजे असं होतं ना प्रत्येक वेळी. आता मी हे बटाटे जे आहेत ना ते पाण्यामध्ये ठेवून घेते, नाही तर काळे पडतील. आणि अजून मला हे करायचं आहे, कांदे सोलायचे. मला ना मेन म्हणजे कसा कॅमेरा धरला पाहिजे ज्याच्यामध्ये मी पूर्ण दिसेल किंवा मी जे काय करते ते सुद्धा दिसेल, हे ना मला करताच येत नाही. मग त्याच्यामुळे ना मला जरा असा प्रॉब्लेम होतो, मला व्हिडिओ बनवायला सुद्धा. तर सर्वात आधी तर मी आता याच्यात टाकते कांदा. आणि कांदे छानपैकी भाजून घेते. माझ्या ना इथे बोटाला सुद्धा जखम झाली आहे, मी काय करू मला तेच समजत नाही आहे. खूप त्रास होतोय मला सगळ्या गोष्टींचा. मी मीठ लगेच टाकून घेतलं. तर कांदा झाला आहे भाजून, त्याच्यामध्ये टाकते टॅमॅटो.
हो ग पिल्लू, काय प्रॉब्लेम आहे तुझा? आता भाजी माझी म्हणजे टॅमॅटो शिजेपर्यंत माझे बटाटेसुद्धा कापून झालेत आणि जे टॅमॅटो आहेत ना ते सुद्धा अर्धवट शिजलेत, तोपर्यंतच मी त्याच्यामध्ये आता चटणी टाकून देते. हे माझं घरगुती तिखट आहे आणि ती थोडासाच मी तळते त्याच्यामध्ये आणि बस. काय हो, काय? अरे रे, माझ्याकडून आत्ता परत चालू झाली हो. तर अशी झालेली आहे माझी भाजी आणि आता याला मी मंद आचेवर शिजवून घेते. हे असा आता आपला बटाटा आहे तो मंद आचेवर शिजवला की मगच आपल्याला भाजी टाकायची. कुकर लावला आहे, त्याच्यामध्ये फक्त डाळ आहे, भात झालेला आहे माझा, वरण झालं आहे आणि भाजीसुद्धा चांगली शिजली आहे, म्हणजे बटाटा छानपैकी शिजला आहे. एकदम छानपैकी बटाटा शिजलेला आहे. असा पूर्ण नाही बटाटा शिजवणार मी, असं होतं ना कॅमेऱ्यात बघू की कुठे बघू असं होतं मला. अच्छा, तर आता आपला बटाटा अर्धवट शिजला आहे, त्याच्यानंतर मग मी ही भाजी टाकून घेते. भाजी ना खाली अशी मेथीची भाजी वगैरे फुलते तर मग वरची भाजी बसत नाही, मग त्यासाठी आधीच असं करून घेते. ही भाजी ना माझ्या घरामध्ये एवढी आवडते सगळ्यांना, सगळ्यांनाच खूप आवडते. आणि जे आम्हाला आवडतं तेच मुलांना आवडतं, म्हणून ना असं वेगळं काही नसतं, काही वाटत नाही मला. तर आता माझी एका साईडला वरणसुद्धा झालं आहे, म्हणून आहे ना दुसऱ्या बाजूला आता मी भाकरी करून घेते. तर ही भाजी अशी झाकून ठेवते आणि शिजून जाईल आता 5 मिनिटात. आता मंद आचेवर भाजी शिजत राहील. आणि बरेच जण माझ्या प्रश्न विचारतात मला भाकरीबद्दल. तर हे बघा, मी माझी भाकरी ही ज्वारीचं पीठ आहे आणि मी डेली म्हणजे माझे तुम्ही जर व्हिडिओ पाहिलेत ना तर खूप व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मी 2 किलो जर ज्वारी घेतली तर त्याला 1 किलो तांदूळ घेते, असंच मी दळून आणते. आणि आता बघा हे पीठ मी मळून घेते. मी जास्त कडक पीठ मळत नाही किंवा जास्त नरम पण मळत नाही.
तर असं मी पीठ मळून घेते. आणि मला अशी सवय आहे की प्रत्येक वेळी एक एकच भाकरीसाठी मी पीठ मळत नाही. आधी सगळं पीठ असं मळून घेते आणि ते बाजूला ठेवून घेते. त्यानंतर एक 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 करत राहते. मला एकदम ना साधी सर्दी आहे, साधी सर्दी, पण ही सगळी बोटंसुद्धा दुखत आहेत. इतका मला त्रास होतो आहे, माझ्या हाताची पूर्ण बोटं दुखत आहेत सर्दीने. पण आता काय, मुलं गेलेत क्लासला आणि ते आले ना की अशी भुकेले होऊन जातील ना, म्हणून त्यांच्यासाठी पटापट पटापट स्वयंपाक करून ठेवला पाहिजे. कारण ना त्यांना माहीत असतं की घरी आल्यावर आईने काहीतरी ना वेगळं काहीतरी बनवलेलं असणार. तर अशी मी भाकरीचं पीठ मळून घेते. नंतर सिंगल एक पीठ मी काढून घेतलं, एका भाकरीचं पीठ काढून घेतलं. त्याच्यावर मी हा असा गोळा तयार करून घेतला. नंतर थोडंसं पीठ घेऊन त्याच्यावर जवळजवळ मी इतकी मोठी भाकरी अशी करून घेते. वरच्या बाजूला दाबत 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 थोडीशी भाकरी अशी मोठी करून घेते. त्यानंतर अजून इतकी भाकरी, त्याच्यानंतर जेव्हा आपण दाबत असतो ना त्यावेळी जिथे कुठे चिरली असेल ना तिथे व्यवस्थित करत राहायचं. म्हणजे बघा इथे थोडीशी चीर गेली आहे आणि पातळ अशी भाकरी थापायची. काही जणी म्हणतात की मी ह्याच्यापेक्षा पण पातळ करते, तर ज्यांच्या घरात जसं लागतं ते तसंच बनवतात ना. तसं मग माझ्या घरात अशी खूपच जास्त पातळ भाकरी पण नाही कुणी खात, मग मी ही अशी करते. ठीक आहे, तर माझी अशी भाकरी झाली आणि मी आता ही टाकताना तुम्हाला दाखवली नाही कारण की मी विसरले. पूर्वा आली आहे, दोघं पण आले. पूर्वा सू करायला घेऊन गेली पिल्लूला. हे झाली माझी भाकरी तयार.
तर दोघांना वाढायची गरज नाही आहे. आल्या आल्या बघा जेवण घेऊन बसले जेवायला. इतकी भूक लागली त्यांना आल्या आल्या. तर आता ही मी फक्त आता फॉर्मॅलिटीज म्हणून वाढतीये माझ्यासाठी. एकदम सॉफ्ट आहे, खूप छान साडी आहे ही, एकदम बॉडी हगिंग साडी आहे.
किती सुंदर दिसतंय आणि
हे आहे माझं जेवण तयार.
हे दोन सनग्लासेस नाहीत ना?
तशाच राहतो ना आम्ही. हे बघ आई, खालती बघायचं असं आणि नंतर असं बघायचं.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
हे बघ, माझ्याकडे बघ. हे बघ, असं एवढं पण खालती नको बघू, असं समोरच बघ आणि नंतर हे बघ, पूर्ण बघ, हे बघ असं.
हे थांब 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 थांब. 2 3 स्टार्ट. बघा, थांबा, फक्त हात ठेव, फक्त हात ठेव आणि तिला बघ बस. हा.
ए थांब, मी गाल.
अरे हस ना बाबा, लग्न नाही तिचं. हा, आता कसं बरोबर.
हा, झालं का? झालं का? हा, एक फोटो असा पण काढ.
दुपारची जेवणं झाली, थोडासा आराम करून झाला. त्यानंतर आम्ही तयारी केली शॉर्ट व्हिडिओसाठी. आता ही आमची तयारी सुरू आहे. तर संक्रांत स्पेशल म्हणून मी या ब्लॅक साड्या आणलेल्या आहेत. खूप सुंदर साड्या आहेत, रिझनेबल रेटमध्ये आहेत. पूर्वाने नेसलेल्या त्या साड्यासुद्धा खूप सुंदर अशा आहेत. आणि याच जर साड्या तुम्ही दुकानात घ्यायला गेलात तर 1500-1600 तुम्हाला पडतील, पण मी फक्त 1100, 1200 आणि 1000 या किमतीमध्ये अतिशय उत्तम अशा सुंदर साड्या आणलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही लाईव्हला या. मी 9 वाजता रात्री लाईव्हला येणार आहे. आणि आता आमचं सगळं काम झाल्यावर आम्ही कपड्यांच्या घड्या घालतोय. बाय.